नमस्कार मित्रांनो, निर्मिती सावंत ही एक मराठी अभिनेत्री आहे जी प्रामुख्याने मराठी चित्रपट, दूरदर्शन आणि नाटकांमध्ये काम करते. पंढरीनाथ कांबळे यांच्यासोबत कुमारी गंगूबाई या दैनिक टीव्ही मालिकेत तिच्या अभिनयानंतर ती लोकप्रिय झाली. त्यानंतर चित्रपट आणि नाट्य सादरीकरणाच्या मालिकेने तिच्या अभिनयाच्या व्याप्तीत भर घातली आणि मराठी चित्रपट आणि नाट्यसृष्टीत तिची लोकप्रियता वाढवली. ती तिच्या विनोदी नाटक जो बाई जोरात साठी देखील ओळखली जाते. ती झी मराठी टीव्ही चॅनलवरील फू बाई फू या कॉमेडी रियालिटी शोच्या परीक्षकांपैकी एक होती. ती यापूर्वी ETV Marathi TV चॅनलसाठी 1060 सासूबाईमध्ये काम करत होती. ती शेवटची झी मराठीवर प्रसारित होणाऱ्या जादूबाई जोरात मध्ये दिसली होती. झिम्मा 2 चित्रपटासाठी तिला सर्वोत्कृष्ट विनोदी कलाकाराचा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार मिळाला. निर्मिती सावंत ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे, तर त्यांचा मुलगा आणि सून देखील मराठी क्षेत्रातील लोकप्रिय कलाकार आहे. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांच्या मुलाविषयी आणि सुनेविषयी. फू बाई फू, जादूबाई जोरात या विनोदी मालिकांमध्ये झळकलेल्या निर्मिती सावंत यांचा मुलगा अभिनय देखील उत्तम अभिनेता आहे. अभिनय सावंत आजवर अनेक मालिकांमध्ये झळकला आहे, तर तसेच त्याने अनेक चित्रपट देखील केले आहे. आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवत त्याने मराठी कलाविश्वात आपलं उंच स्थान निर्माण केलेलं आहे. एवढंच नाही तर निर्मिती सावंत यांची सून देखील एक उत्तम कलाकार आहे. निर्मिती सावंत यांच्या लेकाने अभिनय सावंतने पूर्वा पंडित हिच्यासोबत लग्न केलं आहे. पूर्वा एक हुडल आर्टिस्ट आहे. पूर्वाची स्वतःची एक हुडल कंपनी आहे, त्यामुळे ती स्वतः तिच्या हाताने हुडल्स तयार करत असते. पूर्वाने सासूबाई निर्मिती सावंत यांच्यासोबतही अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना निर्मिती सावंत यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या मुला आणि सुनेविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपणास अभिनेत्री निर्मिती सावंत आवडते का हे देखील आम्हाला नक्की कळवा.